नमस्कार, Sunayana Kids and Kitchenमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण जी भाजी बनवणार आहोत ती सर्व मराठी लोकांना आवडणारी भाजी आहे. ही भाजी आपण कोकणी पद्धतीने बनवणार आहोत. केळफूल साफ करण्यापासून ते संपूर्ण भाजीपर्यंतचा व्हिडिओ आपण बनवणार आहोत. जर तुम्हाला मी बनवलेल्या रेसिपीज आवडत असतील तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनही आठवणीने प्रेस करा. चला तर मग कृतीला सुरुवात करू. सुरुवातीला केळफूल साफ करून घेणार आहोत. केळफूल अशा प्रकारे देठातून काढून घेऊ. त्यानंतर एक ताट घेऊन या फुलांना साफ करून घेणार आहोत. केळफुलाच्या फुलांमधील दोन गर आपण काढणार आहोत. यात एक पातळ ट्रान्सपरंट पान असते, तेही काढून टाकू. एक गोल वरच्या साईडला तुरा असलेला देठही काढणार आहोत. गर काढण्याचे कारण म्हणजे हा गर भाजीमध्ये नीट शिजत नाही, त्यामुळे ह्या गराचा वापर न करता आपण केळफुलाची भाजी बनवणार आहोत. आता आपले संपूर्ण केळफूल साफ करून झालेले आहे. केळफूल बारीक कापून घेणार आहोत आणि कापलेले केळफूल लगेचच पाण्यात ठेवणार आहोत, त्यामुळे कापून घेतलेली भाजी काळी पडत नाही. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे केळफूल बारीक कापून घेणार आहोत. अशा प्रकारे सर्व केळफूल कापून घेऊन ते पाण्यामध्ये भिजत ठेवणार आहोत. केळफूल सोलून झाल्यानंतर अशा प्रकारचे पांढरे केळीचे बोंड न सोलता बारीक कापून घेणार आहोत. हे बोंड कोवळे असते, त्यामुळे ते आपण भाजीत वापरणार आहोत आणि कापून झाल्यावर लगेचच पाण्यात घालणार आहोत. अशा प्रकारे आपले केळफूल कापून झालेले आहे. केळफूल मी रात्रभर पाण्यात तसेच ठेवणार आहे आणि दुसऱ्या दिवशी केळफुलाची भाजी बनवणार आहे. तुम्ही जर लगेचच केळफुलाची भाजी बनवणार असाल तर ते मिठाच्या पाण्यात वीस ते तीस मिनिटांसाठी घालून ठेवा, त्यामुळे त्यातील चीक निघून जातो. सकाळी उठल्यावर ही भाजी व्यवस्थित दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घेणार आहोत. धुतलेली भाजी अशा प्रकारे पिळून घेणार आहोत. दोन ते तीन वेळा अशा प्रकारे भाजी पिळून घेतल्यामुळे आणि स्वच्छ धुवून घेतल्यामुळे ह्यातील चीक निघून जातो. आता आपली संपूर्ण भाजी पिळून झालेली आहे. ही पुन्हा एकदा पाण्यात ठेवून देऊ व जेव्हा आपण भाजी बनवणार तेव्हा ही पिळून घेऊ. आता आपण या भाजीला लागणारे कांद्या खोबऱ्याचे वाटप बनवून घेऊ. त्यासाठी इथे मी दोन ते तीन पातळ कापलेले कांदे घेतलेले आहेत. एक वाटी ओलं खोबरं, एक वाटी सुकं खोबरं, हे कांद्या खोबऱ्याचे वाटप तव्यामध्ये भाजून घेणार आहोत. त्यासाठी सुरुवातीला मी कांदा भाजून घेणार आहे. कांदा लालसर झाला की त्यात आपण एक चमचा तेल घालून कांदा व्यवस्थित भाजून घेणार आहोत व त्यानंतर ओले आणि सुके खोबरे घालून तेही कांद्यासोबत त्याचप्रमाणे खरपूस भाजून घेणार आहोत. कांद्या खोबऱ्याचे वाटप आपण मीडियम गॅस फ्लेमवरती भाजून घेणार आहोत व हे भाजताना सतत ढवळत आपण हे भाजून घेणार आहोत. आता आपले कांद्या खोबऱ्याचे वाटप भाजून झालेले आहे, ते मिक्सर जारमध्ये काढून घेऊ. इथे मी चार चमचे वाटप घेतलेले आहे. वाटप थंड झाल्यानंतर आपण यात पाव चमचा हळद, एक चमचा मालवणी मसाला घालणार आहोत व थोडे थोडे पाणी घालून हे वाटप बारीक वाटून घेणार आहोत. जर लागले तरच पाण्याचा वापर करणार आहोत. भाजीच्या फोडणीसाठी लागणारे साहित्य बघून घेऊ. इथे मी पंधरा ते वीस लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, एक बारीक चिरलेला कांदा, सात ते आठ कढीपत्त्याची पाने आणि इथे मी अर्धी वाटी भिजवून घेतलेली चणा डाळ घेतलेली आहे. आता आपण भाजीला फोडणी देणार आहोत. त्यासाठी इथे मी दोन चमचे तेल गरम करून घेतले आहे. त्यानंतर त्यात पाव चमचा राई, ठेचून घेतलेला लसूण तेलामध्ये लालसर होईपर्यंत भाजून घेणार आहोत व त्यानंतर बारीक कापून घेतलेला कांदा आणि कढीपत्त्याची पाने फोडणीत परतवून घेणार आहोत व तीन ते चार मिनिटांसाठी फोडणी झाकण ठेवून शिजवून घेणार आहोत. तीन ते चार मिनिटांनंतर फोडणी पुन्हा एकदा परतवून घेऊन त्यात पाव चमचा हळद आणि एक चमचा लाल तिखट घालणार आहोत. इथे मी रंगासाठी काश्मीरी मिरची पावडर वापरलेली आहे. तुम्ही तिखटाचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्तही करू शकता. त्यानंतर केळफुलाची भाजी घालणार आहोत. अशा प्रकारे संपूर्ण केळफुलाची भाजी घालून झाल्यानंतर भिजवून घेतलेली चण्याची डाळ घालणार आहोत. त्यावर चवीप्रमाणे मीठ घालून हे सर्व मिक्स करून घेणार आहोत. अशा प्रकारे व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर झाकण ठेवून व झाकणावर पाणी घालून आपण ही भाजी वाफेवर शिजवून घेणार आहोत व गॅसची फ्लेम मीडियम ठेवूनच आपण ही भाजी शिजवून घेऊ. साधारण पाच ते सात मिनिटांनंतर झाकणावर गरम झालेले पेलाभर पाणी आपण या भाजीत घालणार आहोत. दहा ते पंधरा मिनिटे ही भाजी झाकण ठेवून शिजवून घेणार आहोत आणि मध्ये मध्ये भाजी ढवळून घेणार आहोत. भाजीमध्ये संपूर्ण तयार वाटप घालून घेऊ. त्यानंतर वाटप व्यवस्थित मिक्स करून घेऊ. मिक्सर जारमधील पाणी भाजीत घालून घेणार आहोत.
भाजीची ग्रेव्ही तुम्हाला हवी तशी तुम्ही ठेवू शकता. इथे मी थोडी पातळ ग्रेव्ही बनवून घेतलेली आहे. पाच ते सहा मिनिटांसाठी भाजीवर झाकण ठेवून भाजी शिजवून घेणार आहोत. भाजीमध्ये मीठ घालून घेऊ. थोडे मीठ कमी लागल्यामुळे मी इथे मिठाचा वापर करत आहे. सुरुवातीलाही आपण मिठाचा वापर केलेला होता, त्याचा योग्य अंदाजा घेऊन इथे आपण मिठाचा वापर करणार आहोत. त्यानंतर सात ते आठ कोकम घालून भाजी दोन ते तीन मिनिटांसाठी शिजवून घेणार आहोत. आता आपली केळफुलाची भाजी तयार झालेली आहे, ती सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊ. तुम्ही बघू शकता आपल्या भाजीला किती छान रंग आलेला आहे. ही भाजी तुम्ही भातासोबत, भाकरीसोबत किंवा चपातीसोबतही खाऊ शकता. चवीला खूपच छान अशी भाजी आपली बनवून तयार झालेली आहे. ह्या भाजीला जर तुम्हाला वाटप घालायचे नसले तर तुम्ही वरून ओले खोबरेही घालून घेऊन ही भाजी बनवून घेऊ शकता. तुम्हाला मी बनवलेली भाजी कशी वाटली हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि ही भाजी नक्की करून बघा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, त्यामुळे ते घरच्या घरी साध्या सोप्या रेसिपीज बनवू शकतील. हो, आणखीन एक मी बनवलेली रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनही प्रेस करा, त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. पुन्हा भेटू अशा छान छान रेसिपीज घेऊन. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.